अं, एक जणांनी प्रश्न विचारला होता की विमा कितीचा असतो. आता प्रत्येक प्लॅननुसार वेगवेगळा विमा असतो. हां, आता साधारण प्रकार तुम्ही जर मला एक विचारलं तर मी म्हणेल जीवन लाभ नावाचा प्लॅन आहे, पंचवीस वर्षाची योजना आहे, सोळा वर्ष भरणं आहे. त्याच्यामध्ये वार्षिक दोन हजार रुपयाला आम्ही साधारण दहा लाखाचा इन्शुरन्स देतो, ॲक्सिडेंटल इन्शुरन्स, आणि नॅचरल डेथसाठी पाच लाखाचा इन्शुरन्स देतो. मै मंथली किती? फक्त दोन हजार रुपये. दोन हजाराला दहा लाखाचा इन्शुरन्स तुरंत पहिल्या दिवशी पहिल्या मिनटापासून सुरू होतो. लक्षात आलं तुम्हाला? हा इन्शुरन्स दरवर्षी दरवर्षी वाढत जातो. जसं त्या व्यक्तीचं वय वाढणार तशी रिस्क वाढणार, तसा तुमचा इन्शुरन्स वाढणार. फॉर एक्झाम्पल, ह्या वर्षी समजा दहा लाखाचा इन्शुरन्स असेल तर पुढच्या वर्षी दहा लाख पन्नास हजाराचा होतो. त्याच्या पुढच्या वर्षी अकरा लाखाचा, अकरा लाख तीस हजार, साडे अकरा लाख, बारा लाख, असा वाढत वाढत इन्शुरन्स वाढत जात असतो. ठीक आहे, दरवर्षी इन्शुरन्स वाढत जातो, एवढं लक्षात घ्या फक्त. ठीक आहे, तर प तुम्हाला लक्षात आलं विमा किती असतो? तुमच्या प्लॅननुसार असतो, तुमच्या बजेटनुसार असतो. तुमचं तुम्ही जेवढं बजेट वाढवणार तेवढा तुमचा इन्शुरन्स जास्त असतो. ठीक आहे, किती घेता येतो बरं का, एक करोडचा पण इन्शुरन्स घेता येतो, हजार करोडचा पण घेता येतो. तुमच्या बजेटवर डिपेंड आहे की तुम्हाला कितीचा घ्यायचा. आणि हा इन्शुरन्स किती आहे हे तुम्हाला माहिती करून घेण्यासाठी तुम्हाला माझ्याशी संपर्क करावा लागेल. मी तुम्हाला सविस्तर समजावून सांगेल ना, मी आहे ना, तुम्ही का टेन्शन घेताय? <laughs> बरोबर की नाही?